I request Advocate Rahul Thakre sir to come onto the dais. And also I request all the winners to come to the stage. You will be receiving Indian Constitution book from Advocate Rahul Thakre sir. Mr. Swaraj Kadam, Ms. Durva Gadak, Ms. Tanaya Raut, Ms. Durva Patil, Mr. Vijay Raj Singh Rathod, Ms. Pari Churi, Ms. Shravya Mohite and Ms. Kajal Chaudhary.
नमस्कार सगळ्यांना. सरांना आधीच सांगितलेलं होतं की कुठल्याही कार्यक्रमाची फॉर्मॅलिटी मला थोडीशी वेगळी वाटते, कारण डायसवर किंवा बऱ्याचशा गोष्टीवर आपण लहानपणापासून आतापर्यंत काही गोष्टी केल्या किंवा करतोय, पण तरीही आपल्याला असं वाटतंय की आपण कुठेतरी प्रकाश झोतात जाण्यापेक्षा आपल्याला जे शाश्वत करायला हवंय, जे आपल्या काही पिढ्यांपासून आज ज्यांची जयंती आहे, सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्यामुळे, या दोन व्यक्ती आणि वल्ली मी तर म्हणतो, यांच्यामुळे शिक्षणाचा जो पाया आपल्या देशामध्ये किंवा सरांनी जसं म्हटलं की ही एक स्त्री पुरुष समानतेची चळवळच होती, शिक्षणाचं ते निमित्त होतं की कुठेतरी शिक्षणाचा प्रवाह म्हणजे जसं आपण पाण्याचा झरा असं म्हणतो की ते पाणी पिलं तर आपण जिवंत राहू शकतो, तसं शिक्षण हे तेवढंच मूलभूत गोष्ट आहे ज्याच्यामुळं आपण सगळे आज इथे आहेत एकत्र. आणि त्यामुळे कदाचित भारतीय संविधानाची प्रत देण्यामागचा माझा मुख्य हेतू असा की माझी त्याच्यामध्ये PhD चालले, परंतु PhD पेक्षा ती जी नीतिमूल्य आहेत आपल्या आयुष्य जगण्यासाठीची नीतिमूल्य जशी आपल्याला घरून मिळतात, शाळेतून मिळतात, समाजातून मिळतात, पुस्तक वाचून मिळतात, पण आपलं संविधान ही अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे सगळ्या नीतिमूल्यांचा एक एकत्रित सार आपल्या देशाच्या या घटनेमध्ये उल्लेख करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु मला वाटते ज्योतिबा फुले असतील, गौतम बुद्ध असतील आणि बरीचशी प्रेरणादायी गोष्टी त्यांनी ज्या शिकल्या त्या सगळ्या गोष्टींचा सार या संविधानामध्ये आहे. आणि या संविधानाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24 नोव्हेंबर 1949 रोजी जेव्हा शेवटचं भाषण केलं त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही घटना जरी मी सुपूर्त करतोय आणि ती सुपूर्त करताना त्याची अंमलबजावणी करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी जी लोक अंमलबजावणी करणार आहेत ते जर चांगले असले तर ती घटना कितीही लहान असली तरी त्याची अंमलबजावणी केली तरच ती चांगल्या अर्थाने लोकशाहीला सार्थक होईल. आणि जर घटना कितीही मोठी असली आणि लोकशाहीची अंमलबजावणी करण्यासाठी जे लोकप्रतिनिधी आहेत ते जर चुकीचे असतील तर त्या पद्धतीने त्या घटनेचा अन्वयार्थ कसा काढावा हे मला सांगायचंय. मला असं नाही म्हणायचंय, पण ही आपली देशाची भावी पिढी आहे आणि जी ह्या स्पर्धेच्या निमित्त किंवा बाकीच्या निमित्त आपल्या पुढे येते, आपले विचार मांडते आणि पुढे जाऊन कदाचित त्यांनी तो अभ्यास चांगला करावा, आपल्या घराला त्याचे नीतिमूल्य, त्याच्या प्रोव्हिजन्स सांगाव्यात, आपल्या शेजारच्यांना सांगाव्यात आणि ज्याच्यातून खऱ्या अर्थाने देशाची आपली ही भावी पिढीला कळावं की संविधान काय आहे. आपण पुस्तक वाचतोय लहानपणापासून, पण त्या पुस्तकातून आपल्याला फक्त व्यवहार ज्ञान किंवा बाकीच्या गोष्टी कळतात, पण आपल्या सभोवताली व्यावहारिक गोष्टीतून एखाद्या कार्यालयात काय गोष्ट होते, आपण कुठल्या कार्यालयात भविष्यात कसे जाऊ, कुठल्या लोकप्रतिनिधीकडे किंवा जे काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या संविधानाच्या स्वरूपात कळतात आणि त्याचा आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा या दृष्टिकोनातून ती संविधानाची प्रत देण्याची प्रक्रिया आम्ही एक 4-5 वर्षापासून करतोय. कुठलंही फूल किंवा बुके देण्याचं हे मला पूर्वी कदाचित देत असतील किंवा हे, पण लहानपणापासून शाळेत मित्रांना पण आम्ही 2-2 रुपये काढून पुस्तकं द्यायचो एखादं. कशासाठी की फुल बुके देण्यापेक्षा एखादं पुस्तक द्या, त्याने ते वाचावं किंवा नाही वाचावं ती त्याची इच्छा, परंतु आपल्याला त्याला काय द्यायचंय ही आपली इच्छा आणि त्याला ते त्याच्यासाठी योग्य आहे याच्यासाठी देण्याचा आपला भाग, यासाठी ती संविधानाची प्रत ही एक मुलांच्या भविष्यासाठी आणि मुलं म्हणजे आपण म्हणतो देशाचं भविष्य, ते त्या सगळ्यांच्या भविष्याला चांगला असावं म्हणून संविधानाची प्रत देतोय. त्यांचे धन्यवाद करतो. Thank you.